आत्तापर्यंत मी तुमच्यासोबत माझ्या यूट्यूब व्हिडिओजमधून भरपूरसे cleaning hacks आणि टिप्स शेअर केलेले आहे, पण कधी तवा क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर केला नाही, कारण हे काम मला खूप जास्त कंटाळवाणं वाटतं. नेहमी माझ्या सासूबाईच क्लीन करत असतात, पण आता हिवाळा आहे, थंडी वाढली, त्यामुळे त्यांनाही कंटाळा येत होता. त्यामुळेच मी मस्त असा viral प्रोडक्ट मागवलेला आहे. अतिशय अमेझिंग आहे, रिझल्ट तर खूप इफेक्टिव्ह आहे. मला तर वाटलं की व्हिडिओमध्ये एडिटिंग वगैरे केलेली असेल, तरी देखील विचार केला की एवढा कमी रेंजमध्ये मिळत आहे तर मागवून बघावा, पण खरंच हे प्रोडक्ट खूप अमेझिंग आहे. तर हे आहे 8 वीसचं तवा क्लीनर. कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही, माझ्या पॉकेटमधून पैसे खर्च करून हे प्रोडक्ट मी मागवलेलं आहे. तर इथे तव्याला मी पहिले गरम करून घेतले आणि त्यानंतर हे लिक्विड आपल्याला स्प्रे करायचं आहे आणि त्यानंतर ताराच्या घासणीने घासायचं आहे. तर पहिले बघा थोडेफार कॉर्नर्स निघाले होते, त्यानंतर आणखी तवा गरम केला. गरम केल्यानंतरच हे प्रोडक्ट काम करतं आणि बघू शकता आता तवा पूर्णपणे क्लीन झालेला आहे. मला तर हे प्रोडक्ट खूप जास्त आवडलं. जर तुम्हालाही तवा क्लीन करायसाठी कंटाळा येत असेल तर एकदा हे प्रोडक्ट नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही यूट्यूबला बघत असाल ना तर मी प्रोडक्ट स्क्रीनवर टॅग केला आहे, त्यावर क्लिक करून मागवू शकता. इंस्टाग्रामला बघत असाल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल.